भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. बरजोरजी नावाचे एक पारशी गृहस्थ अक्कलकोटात मामलेदाराच्या हुद्द्यावर काम करीत होते. ते रोज सकाळी स्वामींच्या दर्शनात जात असत. स्वामींच्या थक्क करणाऱ्या अद्भुत लीलांचे ते एक साक्षीदार होते. एकदा काय झाले तर त्यांचे नवरोजी नावाचे एक जवळचे नातेवाईक काही कामानिमित्त अक्कलकोटला आले. कामे आटपून नवरोजी बरजोरजी नावाच्या ह्या आपल्या जवळच्या आप्ताला भेटायला गेले. रात्री मुक्कामाला राहिले. जेवणे आटपल्यावर बरजोरजी यांनी आपल्या बंगल्याची दारे आतून बंद करून घेतली आणि हे दोघे पलंगावर गप्पा मारत बसले. स्वामी प्रेमात अखंड न्हात असणाऱ्या बरजोरजी यांनी नवरोजींना स्वामी समर्थांच्या अनेक लीला भरभरून सांगितल्या. नवरोजींना स्वामींविषयी काहीच माहिती नव्हती. त्यामुळे हे आश्चर्यचकित करणाऱ्या अद्भुत लीलांवर त्यांचा विश्वासच बसेना. खरे तर नवरोजी स्वामीलीला ऐकून थरारून गेले होते. फक्त श्रद्धा नसल्यामुळे त्यांचा ह्या लीलांवर विश्वास बसत नव्हता. म्हणून नवरोजी या संदर्भात काही बोलू लागणार एवढ्यात खोलीत तेजस्वी प्रकाशाचा डोळे दिपवणारा लोळ आला आणि स्वामी अचानक प्रकट होऊन दोघांच्या मध्ये येऊन बसले. नवरोजी तर थक्कच झाले. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. खरे तर त्यांची वाचाच बसली होती. स्वामींनी त्या नवरोजींकडे पाहून मंद स्मित केले आणि घाबरू नकोस असे हातांनी सांगितले. नवरोजी एवढेच म्हणाले, स्वामी, दरवाजे बंद असताना आपण आत कसे आलात? बरजोरजी उठले आणि त्यांनी प्रेमाने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून ते स्वामींपुढे नम्रपणे उभे राहिले. नवरोजी स्वामींना म्हणाले, मला खूप कर्ज झाले आहे, ते फिटेल का? तेव्हा स्वामी चटकन म्हणाले, फिटेल ना, परंतु तू मला काय देशील? नवरोजी म्हणाले, मला जे पैसे मिळतील त्यातला चौथा हिस्सा देईन. तेव्हा स्वामी म्हणाले, गुजरातमध्ये जा. आणि स्वामी एकदम गुप्त झाले. नवरोजी दुसऱ्या दिवशी पुन्हा मुंबईत गेले. तेव्हा त्यांना निरोप मिळाला की बडोद्याच्या महाराजांचे बोलावणे आले आहे. नवरोजी बडोद्याला गेले. तेव्हा श्रीमंत मल्हारराव गायकवाड म्हणाले, नवरोजी, तुम्ही स्वामी समर्थांना आमच्याकडे घेऊन या. आणि त्यांनी नवरोजींना खूप संपत्ती दिली. त्यातून त्यांचे कर्ज फिटले. उरलेले पैसे घेऊन ते अक्कलकोटला आले. त्यांनी स्वामींना सर्व हकीकत सांगितली आणि पैसे त्यांच्या पुढ्यात ठेवले. तेव्हा स्वामी म्हणाले, आम्ही येणार नाही असा श्रीमंतांना निरोप पाठवा. हे पैसे परत घेऊन जा. स्वामींनी नवरोजींना केवळ चमत्कार दाखवला नव्हता, तर त्यांना कर्जमुक्त केले होते. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.